तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे मंडे. ॲक्च्युली माझी आज सुट्टी आहे मंडेची. तर आत्ता साधारणपणे 1 वाजला, एक वाजता मी ब्लॉग स्टार्ट केला आहे दुपारचा. तर आता लागले भूक जोराची. तर मम्मीने केले बटाट्याचा आणि तर मला ॲक्च्युली बटाटे फ्राय आवडतात, तर आपण तेच करणार आहे. आता जाऊया, बटाटे फ्राय करूया मस्तपैकी. भूक तर जोरात लागली आहे. तर चला, आणि आज आहे आपण घरी. आता बघूया आजच्या दिवसामध्ये काय होतं आहे. पहिलं जाऊन जेवण, मला भूक लागली आहे खूप. तर मी आता बटाटा घेतला आहे आणि तवा घेतला आहे, तर याचे मी स्लाईस करणार आहे. तर त्याचे स्लाईस करून मला खूप आवडतात, म्हणजे असे फ्राय केलेले. तर हा बटाटा आहे, तवा घेतला आपण. तर अजून मीठ मसाला घ्यायचा आहे, अजून काढायचं बाकी आहे. तर फटाफट मी कट करून घेतो, कारण की ते मोबाईल ठेवायला जागा नाही. फटाफट कट करतो, स्लाईस करतो याचे आणि मीठ मसाला लावायचा आहे आणि फ्राय करायचा आहे. नॉर्मली आपण करतो, तर तुम्हाला दाखवतो. तर फटाफट जरा स्लाईस कापून घेतो. तर फायनली आपण स्लाईस तर कापून घेतले आहेत, दाखवतो हे बघा. हे सगळे स्लाईस घेतलेत कापून. आता फक्त तवा तापायला ठेवायचे, स्लाईस फक्त ह्याच्यावर साईडला काढून ठेवायचे आहेत आणि मग मीठ मसाला लावायचा आणि ऑइल टाकून फ्राय करायचे आहेत. तर असं हे जरा साईडला काढतो, तर फटाफट करतो. चला, तवा ठेवला तापवायला, गॅस पेटला आपला, तवा तापवायला ठेवला, ते स्लाइस साईडला गेलं. तो फक्त मसाला, मीठ घेतलं आहे आणि आपल्याला प्लेट पाहिजे आता. तर प्लेट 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 भेटलेली आहे, तर प्लेट घेतली, ठेवूया इथे. त्याच्यात मसाला आणि मीठ मिक्स करायचं आहे आणि फक्त तवा तापला की ऑइल टाकून मग हे बटाटे टाकायचे, बस एवढंच आहे. तर फटाफट ते करतो आणि मग दाखवतो तुम्हाला. तर नॉर्मली बटाट्याला मसाला लावला आहे आणि फक्त जास्त लावत नाही मी, आणि टाकायचे होते त्याच्यामध्ये. ऑइल पण लावून घेतलं त्याला तव्याला. बटाट्याला मसाला बिसाला लावून सगळं घेतला आहे. तो थोडंसं फक्त ऑइल घ्यायचं इथून आणि थोडंसं टाकायचं. झालं, त्यांना परतवा लागते बस. याला चम्मच हा काढूया, चिमटा.
बघा मस्त एक कलर बिलर सुटला आहे बटाट्याला. थोडासा गॅस वाढवूया चालू, तर थोडा वेळ तयार होतील आपले बटाटे. चला होऊन दे. फायनली झालेत आपले बटाटे तयार. हे बघा मस्त एक कलर बिलर सुटला आहे. आता फटाफट घेऊया आणि जेवूया. भूक लागली, खूप मरणाची भूक लागली, तर फटाफट जेवूया. तर चला फायनली जेवायला घेतलेलं आहे. बटाट्याची आमटी आहे आणि मी आता बटाटे फ्राय केले ते आहेत. तर फटाफट जेवतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर चला.
पडलंय मस्त की ऊन आणि आज जरा पाऊस नाही आहे, ऊन पडलंय मस्त की आज भरपूर दिवसांनी.
मेथ्याचा वास होता आला.
आमच्याकडे
मेथ्याचा वास येतोय का?
आणि मस्त सगळे तांदूळ साफ करत आहे, गहू साफ करत आहे, सगळे असे मंडळी बसल्यात तांदूळ आणि गहू साफ करायला. तर खूप दिवसाच्या नंतर मस्त की आज ऊन पडलंय, तर भारी वाटतंय असं फिरायला मोकळं. आणि पाऊसच पाऊस आहे बघा. आणि परवा ते ह्याच्यामुळे आमचे पत्रे उडून गेले होते, थोडं मजबूत नाही पण त्याच्यामुळे का परवा वारा वारा आला त्याच्यामुळे पत्रे थोडेसे उडून गेले होते, पण मी व्यवस्थित केले. तर आता बघा इकडं मस्त की झालं वातावरण. आणि आता बघूया. आणि आजी तांदूळ साफ करत आहे.
मला पैसे कसे
आजी बोल काहीतरी, बोल काहीतरी, बोल काहीतरी, बोल.
आ काय बोलू, काय सांगू?
<laughs>
होय
तर आजी तांदूळ साफ करते.
होय, हे आता जन्माचे दिवस मोज घ्यायचे, दुसरं काय बाबा नाही काय.
अजून भरपूर जगशील तू. जग.
हा मोप मोप जगेल.
ओके
थांब, आता अडचण बघ काय आहे ती.
ते तर आज आहे आमच्याकडे चिकन. खूप महिन्याच्या नंतर चिकन बनत आहे. तरी खूप 1-2 महिने झाले असेल चिकन खाल्लं नव्हतं, तर आज चिकन आहे जरा घरी, बरं वाटतंय मस्त की चिकन बनतंय. आणि आज आपली नाईट पण आहे, तर रात्री पण चिकन खायचं, तर आत्ता पण थोडा चिकन खायचं मस्त की. तर आता पहिले लाईट आले, लाईट आले त्याच्यामुळे मोबाईल पहिले चार्जिंगला लावून घेतो, नाहीतर मग नंतर लाईट गेल्याच्यानंतर मोबाईल चार्जिंग लावायला भेटणार नाही. तर आज आपल्या घरी आहे स्पेशल चिकन. फटाफट मोबाईल चार्जिंग करतो, नंतर भेटतो तुम्हाला. चला.
आता आले पोस्टामध्ये लाईट बिल भरायला, जाऊया. इकडं वातावरण बघा एक नंबर आहे. फॅक्टरी आहे, चकली बिकली बनवते तिथे. आणि इकडे खाली मस्त आहे बघा, असं वाटतं एक नंबर. तर जाऊया लाईट बिल भरायला. तर चला. पोस्ट ऑफिसमध्ये आलो आणि पोस्ट ऑफिस बंद आहे.
ते बोलले 10:30पर्यंत उघडतील, पण आता बघू कधीपर्यंत उघडतात आहेत. पण इकडं वातावरण एक नंबर आहे. हे घर बघा, भारी वाटतंय. हा बघा, तर इकडलं वातावरण एकदम खतरनाक आहे, भारी वाटतं इकडे आल्यावर. आणि आमच्या गावाचा हा पूल आहे, तर इकडलं व्ह्यू खतरनाक वाटतं. संध्याकाळचं भारी वाटतं आणि आत्ता पण चांगलं भारी वाटतं, एकदम खतरनाक वाटतंय, असं एकदम मोकळं. तर एकदम शांत शांत वातावरण आहे इकडलं, एकदम भारी वाटतंय पण. तर ॲक्च्युली आपली गाडी घेऊन आलो इकडे मी. बघू शकता वातावरण बघा कसं वाटतंय बघा, एकदम शांत वातावरण आहे आणि भारी वाटतं इकडे थांबल्यावर. तर संध्याकाळची लोक गावातली इथे तिथे ह्याच पुलावर येतात बसाय बिसायला, तर भारी वाटतं ह्या पुलावर आल्यावर, तर शांत वाटतंय. तर आता थोडा वेळात निघू आपण, चला घरी आजी पण एकटी आहे, तर चला जाऊया.
आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला लवकरात लवकर. तर फटाफट आपले 2K करा. तर भेटू अशा धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.